बाई इकडे बघ ग बाई, आम्ही दोघी बहिणी बघा कि आम्ही किती छान साड्या घेतल्या बघा कार्यक्रमाला, आहे ना. हे माझी बहीण आहे, हे माझी देवराणी आहे, हे माझी बहीण आहे, ते माझी नात आहे, ते माझी मुलगी आहे, ते शिला माझी फ्रेंड आहे आणि पुष्पा माझी मुलगी आहे. बघा किती छान साड्या घेतल्या आम्ही. तुम्हाला काय म्हटलं तर आम्ही छान छान व्हिडिओ टाकणार आहोत दिसते. पा ठीक आहे माई बहीण, हे पाय पहिल्या नंबरात आहे माई बहीण. बहीण कशी नाही दिसी, तिले कसं भुलतो माय, माय बहीण ते आपली. हा काही सांगत राहता तुम्ही तर. सांगा दोन शब्द, कसा झाला कार्यक्रम? पण भंतीजीला ते विसरूनच गेलो आम्ही, दिवाळी कशी करत का बरं करत नाहीत म्हणून.
उशीर झाला होता ना, म्हणून खूप चांगलं स्वागत केलं आम्ही, म्हणून थोडासा उशीर झाला होता, त्याच्यामुळे जेवणाचा वेळ होत होता.
उशीर झाला होता हा हा म्हणजे बाराच्या आत भंतीजीला भोजन पाहिजे ना, त्याच्यामुळे आम्ही ते विसरलो दिवाळी का करत नाहीत म्हणून. आम्ही तर करतच नाही म्हणा.
दिलं म्हणा.
हा भंतीजीनं प्रयोजन खूप खास केलं, खूप छान, मस्त.
आमचा कार्यक्रम खूप आवडला.
हो, आमचं नियोजन हे पूजा सगळं सगळं आवड.
छान नियोजन केलं म्हणून आम्ही रात्रभर जागीच होतो सर्व महिला आम्ही.
रात्रभर जागी, काही विचारू नका. खूप छान कार्यक्रम झाला. झाला ना बाई काम? हा कार्यक्रम चांगला झाला ना बाई व?
हा ते तेच पाहता,
हा हा लय कार्यक्रम लय चांगला झाला ना बापा, विचारूच नका.
तिकडे पाहता.
चालू आहे. साऱ्या जण दिसल्या, मांग जाऊन पायरीवर पडू नको.
पडशील नाही तर नसला ते
हो नसलं आणखी नाफत आहे. कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, निळ्या साडीला.
नाही नाही.
असं आहे मग. आत्ताच जेवण केलं आणि पान खाल्लं ना, आता अजून ये नाचाचा दम घेतला, आता अजून नाचतो जरासं.
सारखे आहेत ते लय.
का ग संध्याकाळी अजून राहू द्यायची का साडी?
नाही ना, पोळ्या नाही वहिनी तर तीच आहे.
हो का?
पोळ्या भाजी भात.
ए अनिता, काय संध्याकाळी काय आहे?
हो. आज डान्स.
हा डान्स आहेच काय? आता साड्या बदलायच्या
नाही, मग बदल जा रात्री.
रात्री
आता डान्स करायचा, डबल एकदा जेवण करायचं मग.
जेवण नाही का? जेवायचं का बायांनो?
हो, डबल.
अहो कोणी तर हो नाही म्हणून ते सडात वाटे जेवेल बाई.
नाचू नाचू सगळे थकलो आम्ही.
शिला तू सांग हो मग.
हो म्हटलं ना बा.
हा
परत संध्याकाळी जेवण करणार आहोत.
हो म्हटलं ना.
जेवायला लागते का?
सर जेवला आता बा बोललाय ना बापरे.
संध्याकाळी आठ नऊ वाजता जेवण.
अहो बाई डबल जेवत तर येतो बाई.
आता
कसं करावं मग यायचं बाय? हो जेवता का वा?
अ rajkanya हो, पडायला उभी आहे ना.
काय करू राहिली?
पाहू नका बा असं.
बर
थांबा.
नाही नाही अलग नाही, आम्हाला ही टाकून द्यायचं. बस ठीक आहे. जय भीम.